विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी कटिबद्ध असणारी बारामतीतील शिक्षण क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव अभिगुरु अकॅडमी. JEE, NEET, MHT CET या परीक्षांच्या परिपूर्ण तयारीसाठी आणि योग्य मार्गदर्शनासाठी सक्षम पर्याय अभिगुरु अकॅडमी घेऊन आली आहेत मोफत ब्रिज कोर्स. 11वी व 12वी इंटिग्रेटेड बॅच. अकॅडमीची वैशिष्ट्ये: 11वी 12वी कॉलेजची सोय, 8वी 9वी 10वी फाउंडेशन बॅचची सोय, प्रशस्त हॉस्टेल आणि मेसची सोय, तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचे मार्गदर्शन, सुसज्ज अभ्यासिका, सकाळी 8 ते रात्री 10 वाजेपर्यंत. अकॅडमी विद्यार्थ्यांच्या सेवेसाठी कटिबद्ध. क्रॉप सायन्स आणि IT विषयांची सोय. आपल्या इंजिनियर आणि डॉक्टर होण्याच्या स्वप्नाला साथ देऊयात अभिगुरु अकॅडमी सोबत. आमचा संपर्क 7722000009, 8390002637. पत्ता: hotel Abhimanyu corner, Abhimanyu sky building, Vidya Pratishthan college शेजारी, MIDC, Baramati.
कितीला या?
10 रुपयाला.
10 रुपयाला आहे?
दुधाचं आहे ती.
दुधाचे काय राव, आम्ही दारूच्या बाटली गारी गारी घेतो लाल ग, माहिती का तुम्हाला ती?
ते आता दिवस गेलं लाल घ्यायचं. 60 रुपये लिटर दूध झालंय म्हशीचं. तसलं बर्फाचं नाही रे. राहिलं मग
ह्याला म्हशी दूध लावताय का तुम्ही? काय राव बोलताय या?
तसलं बर्फाचं आता राहिलं नाही, कोण खातो बर्फाचं?
हा.
गणा, काय गाडी गाडी घेतोय काय?
कुल्फी कुल्फी.
कुल्फी द्या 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 एक.
कस काय कुत्र्यांना वास लागतो कोणास ठाऊक.
थांब, एक गाडी बसवायची राहिली सर त्या.
गाडी राहिली बाई बसवायची.
हां,
लका नको लका वासा वासा करू.
अरे वासा वासा करू नाही तर काय करू? तुझा सकाळी सल्ला तसला ऐकला.
तोंड बंद ठेव, तोंड जरा बंद ठेव, माणसं चांगली होय.
हा, तोंड बंद ठेवू.
किती मिळते ह्याच्यात रोजचं?
अहो काय मिळते तेव्हा भांडवला आता भरले 500चा माल भरलाय.
हा.
आता 2-4 डबं निघाल्यात सर.
काय मग नुसतं खाण्यापिण्यावर एखाद्याला न्या की तुमची सायकल टाकलायला.
आता सायकल टाकला आणि मी कुणाच्यात कामाला राहू मग?
तुम्ही ना करायचं नाही, तुम्ही नुसतं गारी गारी खायचं. सायकल टाकलाय माणूस खंबीर आहे की.
नाही नाही, हे काय आहे की ह्याला नाही, ह्याला नाही सायकल टाकलं, ह्याला सायकल टाकला नाही.
आता त्याला सायकल टाकला नेऊन त्यांना काय द्यायचं आणि मला काय राहायचं ह्याच्यात?
काय नका देऊ, फक्त भाकरी द्या दोन दोन टायमाची.
अहो भाकरी तरी नको, पण भाकरी पुरतं तर काम व्हायला पाहिजे का नाही?
अरे अरे अरे, भाकरी पुरता सुद्धा तुला कोणी आहे ना.
मी काय म्हणतोय का ना,
माझ्याकडे काय बघताय? पाय चोपा नीट.
हा चोपतोय की. काय जमाना आलाय, बाईचं पाय चोपावं लागते. झालं असेल की.
झालं आता तर पाय चोपायला लागले. काम करू करू पण माझ्या पायाचं तुकडं पडायला लागलं. नीट चोपा, मरणाचं दुखतात माझं पाय.
अगं
तुम्हाला काही काम धंदा नाही घरात?
हा कामधंदा नाही म्हणून हे केलं माझ्या डोक्याचं चमान सगळं पूर्ण.
तुम्हाला बघा 20 रुपये जेवला तर माझी लढ गाडी झाला हालत नाही सांगतो.
काय नका उन्हा तानाचं लोळतंय आज. धर आयला अवघड आहे किसन तुझं लाका. धर आता येसच की मग, सारखं तुझं हाय दुखणं चालू.
इथंच येतोय.
चला.
ना ना कवा टोल नाका दिला नसेल, पण ही भेटले, ह्याला पैसे दिल्याशिवाय ही सोडतच नाही.
अहो ही गावचा टोल ना काय किसन्या म्हणजे काय सोपा माणूस आहे का?
गावचा टोल नाका काय, कुठं बाहेर निघाले की आडवच येतंय. सर बाजूला.
ए यार, चप्पल पायात घाल. आईला हाय का?
काय बाई पद्धत आहे का वाजवण्याची?
काय म्हणते?
अहो बाई, टाळ घरात एक काय नाही सुसाना मला एक काहीतरी इकडं टाळ बीळ जरा दमाने वाजवा की.
काय झालं?
त्या टाळाचाच आवाज जास्त येतोय, तुमच्या त्या बोलण्याचा आवाज तुम्ही काय म्हणताय ते तरी कळतंय का माणसाला?
काय म्हणतोय? भजन म्हणतोय, काय म्हणतोय का दुसरं काय म्हणतोय?
अहो भजन पण माणसाच्या कानावर आवाज आला तर म्हणतात त्या टाळाचाच आवाज जास्त येतोय.
वय मग टाळ वाजल्याशिवाय तर आवाज येत नाही.
अहो पण तुमचा आवाजच आहे ना त्या टाळामुळे, टाळ हळूच वाजवा. एक तर घरात त्या पोराला काय आणायला ती बी नाही आलं, ते तुमच्या मनाने ठरवा कसा वाजवायचा आहे ते.
असं वाजवू का असा?